कुशल मारलं त्यांनी, काय वाटायला पाहिजे होतं त्यांना. आपण म्हणतो जाऊ दे आजोबात म्हणून सोडून दिलं, नाही तर आपण पण खूप डेंजर हो.
हा, टोपलं नाही साहेबाचं डोक्यावर, कोणी पाडलं की काय?
छान, इथे भेटला तर वर भेटू नका.
इतक्यात वर जायची तयारी?
तुमचा तो म्हातारा जिवंत राहून दिला असं वाटत नाही मला.
कोण नाना?
हा नाना तुमचा तो स्वतःला मुंबईचा स्पॉट नाना समजतोय.
काय केलं त्यानं?
काय केलं यांच्या नानांच्याच पोरी त्या.
पोरी? कुठल्या पोरी? काय झालं?
काय झालं? अहो सगळंच झालं. आम्ही आपलं कागदाचे बाण मारत होतो त्या बाजूला, त्या मुली होत्या आमच्या कॉलेजातल्या.
कुठल्या बाजूला? असं असं बर, मग
मग काय, हे पाठीमागून आले, आमच्या कानामाग मारले की हो, 32 दात हल्ले माझे. त्याचं काय नाही हो एवढं, पण ते सगळ्या मुली बघत होते ना आमच्याकडं.
असं काय हो, त्या पोरी तुमच्याकडे बघत होत्या की तुम्ही त्याच्याकडे?
हो हा, आता खरं तर मीच बघत होतो त्यांच्याकडं, पण यांनी त्यांना आमच्याकडे बघायला लावलं की.
मग लई बेस झालं की तुम्हाला तर तेच हो होत.
हा काय बेत झालं? अरे आम्हाला काय आबरू बिबरू आहे का नाही? का आम्ही असेच आहे?
तुम्हाला आबरू नसून कसं चालन म्हणा.
हा
तुम्हाला आबरू होती म्हणून तर बाण मारत फिरला रस्त्याना. पण काय हो, आमच्या नानाच्या आधी एखाद्या पोरीने नाही हाणली का कान तुला?
हा, त्यांनी मारले असती तर चालला असतो, पण यांनी मारा म्हणजे काय? आणि ती सुद्धा त्यांची देखत. चुकलं तो माझं. खरं तर मी पोलिसांच्या ताब्यात देणार होतो त्यांना.
हे पोलीस काय तुमचे सासरे लागतात?
म्हटलं हे मुंबई आहे, या मुंबईत राहिलात नाही तुम्ही अजून. या मुंबईत माणसाला पकडायला कारण लागत नाही पोलिसाला.
लई शिकलात हो या मुंबईत. आवो लई शान आहे तुम्ही.
अहो इतकं चांगलं बोलत होतात की झटका आलाय का पण तुम्हाला?
आवो लई हुशार आहे तुम्ही.
बरं मग
नाही, एक प्रश्न विचारायचा होता.
प्रश्न? हो विचारा विचारा.
लाज वाटते.
आता त्याला काय इलाज आहे का?
नाही, लगीन झालंय का तुमचं?
नाही अजून.
माझं बी नाही झालं बघा.
होय का? नशीब.
मग कवा करता लगीन?
काय ते पुढल्या आठवड्यात संन्यास घेणार आहे मी.
चला. असं नका करू, माझ्याशी करता का लगीन?
अहो असं काय विचारता, एकदम मला प्रेमविवाह करायचा आहे.
मग माझं बसलं की तुमच्यावर प्रेम, तुम्ही बी बसवून टाका प्रेम. चला करून टाकू लगीन.
तुम्हाला प्रेम म्हणजे कर की कायदा वाटला वाटेल तिथं बसवायला, उगा आडाने माझ्या गळ्यात पडायचं.
रस्त्याने बाण मारत फिरल्यानं प्रेम होत वाटते.
प्रयत्न करून बघतो आम्ही.
हो वसंतराव, अहो टाळ्याला जीभ लावून सरा सरा एका पोरीला सांगता की हो सारं तुम्ही?
हा
काय लाजा बिजा आहेत की नाही तुम्हाला?
हे चांगलं आहे, तुम्ही आपलं बाण मारत फिरावं रस्त्यानं.
हा हा
एखादी पोरगी गावली तर प्रेमाचं नाटक बी करावं, जमलं तर आई वडिलांच्या नजरेआड लगीन बी करावं तिच्याशी.
हम्म
पण तुमच्या आईबाला कळलं तर काडी मोड देऊन मोकळं व्हावं.
हा
या पोरींनी काय अक्षय चौकिरडा घेत हिंडावं होय जगभर.
हो पाटलोनीचा पलवान, ही घ्या तुमची इलायतीतली टोपी.
या हा आले.
काय हो?
हा
हा मार खाला म्हणून रस्त्याने टाकून आला होय.
या.
आलो आलो आलो, थांबा.
हा
काय रस्त्यातल्या पोरी संपल्या वाटतं समध्या.
संपतेत कसे ना, अजून 241 पोरी बाकी आहेत आमच्या कॉलेजमध्ये.
अरे वा वा, आकडं पाहण्यात.
हो.
मग त्या सोडून इथं आमच्या घरात धंदा करायला आला होय.
धंदा? कसला धंदा?
तोच तो तुमच्या कॉलेजमधल्या पोरांचा, लगीन न झालेल्या कॉलेजमधल्या पोरांचा आवडीचा धंदा.
कुठं? इथं या घरात? अरे सोडा.
होय का सारदा? काय म्हणत होता ग यो बिनमिशीचा बहादर?
सांगू का व?
काय ते
तेच आपलं मगाच
मगाच
अगं त्याला काय विचारते सांग की.
नाना सांगतो बरं का व?
सांग सांग, खुळचटच आहे.
ए पडजी उपटून बाहेर काढून तिला खुलचट बनलं असतं.
तर वरच आली.
काय झालं?
काय नाही, चुकलं महाराज.
पुन्हा चुकू नका.
हसायला काय तुला?
सारदा सांग सांग सांगू टाक काय म्हणत होता यो.
ते मला म्हणत होता,
अहो कुठे काय?
ए गप ना, सांग.
भले म्हणत होता माझ्याशी लगीन करतो का?
अरे अरे बापरे, हाव नाही विचारला.
काय रे?
हाव खरंच नाही विचारला.
हा होय. ए काय थंडी भरली होय तुला?
हाव नाही विचारला. नाही काटा आलाय.
काट आला काढू का तुला?
हो नाही काटा आलाय.
काट आला काढू का?
हो नको, निघाला.
ये इकडे. असं विचारलंस तू सारजाला?
नाही विचारलं, आई शपथ.
खरं बोल, काय विचारलंस?
हो विचारलं. आता झाली चूक.
का झाली तू?
आता का झाली? झाली चुकून. छे बाबा, कुठून तुम्हाला या बाबाने घरात यांना मला काय कळत नाही.
तुझ्या बाण नाही आणलं आम्हाला, आम्ही स्वतःहून आलो.
हा उपकार केले, पत्ता बरा सापडला.
न घावा काय झालं होता की माझ्याजवळ?
डॉक्टरांनी दिला वाटतं.
नाही नाही, मास्तरने दिला.
हा ते आलं ध्यानात. परत केव्हा जाणार आहात?
काय रे, माझा त्रास होतो तुला?
काय व्हायचं राहिलाय? भर रस्त्यात थोबडीत मारली तुम्ही, माझ्या इज्जत घातली.
मग काय बिघडलं तिच्यात?
काय बिघडलं? पोलिसांनी पकडलं असतं म्हणजे कळलं असतं.
अरे पोलीस असला भलत्या हात धरायला लागले ना तर मंगळ पिचू नका जाणार त्यांची.
तर मग काय ठाणून येरवड्याला बदली झाली असती तुमची, नाही त्या पोलिसाची.
काय रे, रस्त्यातला पोरींना कोण समजता तुम्ही?
हा पोरी बाळीच समजतो आम्ही त्यांना.
बहिणी नव्हत का तुमच्या?
इतक्या? हो, आमच्या वडिलांना फक्त आम्ही दोघच जण आहोत, एकच बहीण आहे मला.
मग त्या कोण तुमच्या?
आता लग्न झाल्याशिवाय कसं ठरवायचं नक्की? त्यातलीच एखादी बायको झाली म्हणजे आली का पंचायत?
काय करणार तुम्ही लगीन करून
काय करणार म्हणजे इतर सगळेजण करतात तेच.
असं? मग त्या इतरांचं आम्ही नाही का आलो?
हो. नाही, तुमची माणसं जिम्मा आहे.
नाही का? काय झालं?
नाही, मोठी माणसं तुम्ही.
आणि तुम्ही ममाईची माणसं.
सुधारलेली छाताडाचं खुराड झाकण्यापायी फुग्याचं कोट घालणारी, धोतर बी नेसूच नाही वाटत.
अहो पण पॅन्ट असत की.
असती ना परती कशा बाई. हा, पायाच्या कांबड्या दिसत्यात ना धोत्रातनं, ते झाकण्यासाठी निघा जाड कापडाची पाटलून, म्हणजे पायाची चिपाड इजारीत टाकायची, वर फुग्याचं कोट घालायचं आणि डोसक्याच्या पत्राला पन्हाळी पाडल्या आणि थोबाडाला गिलावा केला की झाला साहेब तयार. आणि हे बुजगावनं जाणार कुठं तर कालेजात पोरींना बाण माराया. काय रे, कशासाठी लगीन करायचं? काय उपयोग तुमच्या लग्नाचा देशाला?
अहो आम्ही लग्न स्वतःसाठी करतो, देशासाठी नाही.
बस की. अरे तुमचं बळ असं समज तुमच्या जीवत मनगट बघा जावी तर उसाची चोळटी बैलानं चोपलेली.
अहो पण तीच मनगट चिवट असतात जास्त.
अरे एक कानपडात मारली ना तर तीन डाव रंग बदलतात तुमच्या पाटलूनच. ज्या मर्दाच्या छातीचं इतीनं माप घ्यायचं त्याचं इचा इचानं माप घ्यायची येळ आली. आता पुरुषच इतकं सुधारलं म्हटल्यानंतर बायानं तरी काय पाप केलंय? त्यानं बी आपली पोलकी आकडायला सुरुवात केली. सदऱ्याची झाली पोलकी, पलक्यात झाली गंजी फ्रास, <laughs> अर्ध्या चड्ड्यात घालतातच बाया, त्यावर लंगोटी लावली की झाली पुरुषावर ताण. अरे किती उघडी करून ठेवणार नाही तुम्ही माणसाची जात. मर्दाना सीमा सोडल्या, बायानं लाजा सोडल्या. पूर्वीच्या रानटी अवस्थेत माणसाला ठेवून ठेवणं याला सुधारणा म्हणतात होय?
आत्तीच्या आता पुरे की.
कारण कटाळा आला होय.
कंटाळा, श्वास लागायची वेळ आली माझ्या.
हा, माझ्या वाणी बा असता तर काय झालं असतं तुझं?
तर मग काय, मिशा वाढवून धोतर नेसून जोर बैठका काढत काढत जन्माला आला असतो.
पुरे. आणि मग आता काय? आता काय बूट पाटलून घालून मिशा भादरून इंग्रजी रडत रडत जन्माला आला होय?
<laughs> काही आठवत नाही मला, लहान होतो तेव्हा मी, लहान. बाबांना विचारून सांगतो.
मग पोरी बाळींच्या माग लागताना बाला विचारता का तुम्ही?
वा, ते कसं विचारायचं त्यांना ना, म्हणजे आम्हाला मागे सरून ते पुढे झाले म्हणजे आली का पंचायत.
का? अरे तुझ्या बाला का माहित समजतो ना शाळा कॉलेजातला.
हो, सगळे बाप हल्ली आपल्या मुलांशी मैत्रीच्याच नात्यानं वागतात, सुधारणा म्हणतात याला.
अरे बस कर ना, मिशीचं केस जायची येळ आणि सुधारणचं पोवाड ऐक.
<laughs> म्हणूनच आम्ही ओठणवरती मिशन नाही ठेवत.
अरे बस कर म्हणून सांगितलं ना.
नुसतंच सांगितलं, शरीराचा भाग नाही का सापडत एखादा उपसायला. अगोदरच शरीराची फाळणी झाली माझ्या, पण मेंदू आहे अजून शिल्लक.
आहे का तुला तू
<laughs> अहो मेंदूचं पाणी झालंय माझ्या. बाबा, अहो हे काय झालंय तुमचं?
बा आहे का तुझा येऊ?
नाही <laughs> वडील आहेत आमचे बाबा.
नाही
अहो पोचवा एकदाची ही पिढा आपल्या ठाण्यावर.
वसंता, गप्पा बैस बघू आता तू.
का गप्प बसू? अहो भर रस्त्यात ह्या प्राण्याने माझं थोबड सुजवलं.
ए प्राणी काय चार पाय होय तुम्हाला?
नाही, तुम्हाला खाली पाठवताना बहुतेक ब्रह्मदेवाजवळचा स्टॉक संपला असावा.
मग देतोस का तुझे दोन पाय?
आता थोडे दिवस राहिले तर घ्याल की उपसून ते. बाबा, अहो चांगली सुधारलेली माणसं आणतो म्हणून सांगितलं होतं तुम्ही यांना आणलंय हो इथं.
अरे गधड्या, ती ठाण्याची माणसं नव्हे ही.
मग
वडील आहेत हे शामरावांचे.
शामरावांचे वडील म्हणजे आपल्या राधाताईचे सासरे
होणार आहेत आता हे.
काय
होणार आहेत?
हो. तू जास्त बडबड करू नकोस, तू घरात जा बघू.
हो, घरात नको, घरात नको, बाहेरच जाऊ दे त्याला, म्हणजे धंदा सुरू करील तो आपला.
कसला?
विचारा ना त्यालाच. अहो भगवद्गीता शिकवली ना तुम्ही याला, 18वा अध्याय म्हणत असत्यात रोज.
काय रे?
काय नाही, तुम्ही बाहेर येत नाही इतक्यात, मग मी बाहेरच जातो कॉलेजकडे.
हो हा पाटलून एकदम धोत्रात शिरला.
<laughs> नाही, आजपासून हाच पोशाख कायम ठेवणार आहे मी.
का हो, पाटलून पेलवत नाही हो कमरेला.
तसं नाही, पण एका जुन्या घराण्याशी संबंध घडवून आणावा म्हणतोय.
कसला संबंध?
लग्नाचा?
या वयात लगीन करणार
अहो माझं नाही हो, माझ्या मुलीच.
मग? हा हा, पोरगा आहे का तयार?
हो, तो आहे तयार.
बाला विचारलं का तयार?
<laughs> त्यालाच विचारणार आहे आता मी.
कुठं असतोय तो?
सध्या इथंच आहे.
टाका काही विचारून. बरं पोरीला आई आहे का?
नाही, गेली बिचारी.
अरा अरा अरा. हा, ही सुपारी घ्या.
सुपारी कशाला?
कशाला काय कनोटीला लावायला?
<laughs> नाही, सुपारी खात नाही मी.
हा नाही, आता खाली तरी चालेल. का बरं?
परवाच डॉक्टरांनी दाढा काढलाय माझ्या.
असं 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 म्हणून आता तुम्हाला अक्कल आली वाटतं. हा, सुधारणेला सोड चिठ्ठी द्यायची. कुठला पोरगा शोधला?
आता थोडक्यात म्हणजे आपल्यालाच विचारतो मी.
आता मला या वयात विचारून कसं काय करता हो?
अहो तसं नाही हो, म्हणजे मुलगा आहे ना आपल्याला एक,
काय मग त्याचं काय
त्यालाच माझी मुलगी देण्याबद्दल.
आता? का हो दाडा काढल्या तर मग अक्कलदार बसून या आणि मग या विचाराला. अहो तुमच्या पोरीला आमच्या घरात घेऊन मला काय शोभेचं दुकान नाही काढायचं नेम गावात.
अहो आपल्या घरात पाऊल टाकलं म्हणजे वळण बदलेल तिचं.
अरे पण माझ्या घरात पाऊल टाकलच कशी ती? माझ्या घरात पाऊल टाकणारी पोरगी लक्ष्मीवानी नांदाया हवी, हिला तुझी मान करीन नग.
तुमच्या मानाप्रमाणे वागेल ती.
एक डाव बोलला, पुण्यांदा बोलाल ना तर दाताच्या डॉक्टरचं उरलेलं काम मला उरकावं लागेल. माझ्या पोराचं लगीन ठरलंय.
ठरलं? कुणाशी?
आता तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
अहो पण माझ्या मुलीचं काय? तुमच्या मुलाचं प्रेम आहे तिच्यावर.
मग असलं पण काय झालं? प्रेम असल्यावर लगीन करायलाच पाहिजे असं काय थोडाच आहे. आणि समजा समजा आता तुमचं माझ्यावर प्रेम बसलं म्हणून काय तुम्ही लगीन कराल माझ्याशी?
छे छे छे, अहो हे प्रेम निराळ ते निराळ.
नाही नाही, एकच असतं प्रेम. आणि मला विचारल्या बगर प्रेम करीलच का तो? येऊ दे त्याला विचार. या या इकडे या मोरे या.
विचारा विचारा.
हा विचारतो ना, थांबा थांबा. का हो, तुमचं प्रेम आहे का यांच्या पोरीवर?
पुन्हा छे, भलतच काय.
काय?
ऐका ऐका, अहो किती बी झालं तरी माझा पोरगा आहे तो. आज मी त्याला घेऊन जाणार आहे माघारा निमगावला, आणि लगीन लावून देतो त्याच.
कुठं? आणि
का रे?
होय, आणि तुम्ही सुद्धा नीट ऐका. तुमच्या मुलीची नोकरी करायची नाहीये मला. मी सारजेशी लग्न करणार आहे.
काय?
आणि हिचं काय करणार आहेस?
जा.
थांबा नाना, धर ग त्यांचं पाय. नाना, हिच्या कपाळावरचं ठसठशीत कुकू बघा, आपल्या नावानं कोरलंय तिनं. तिच्या गळ्यातली काळी पोत बघा, ह्याच्या नावानं बांधलीये तिनं. नाना, अहो लगीन झालंय यांचं.
का हो, खरं आहे काही?
हो,
मग आमच्यापासून का दडवून ठेवलं?
आपल्याला आवडलं नसतं.
अरे मग लगीन करताना ध्यानात नाही आलं तुमच्या?
आमच्या सगळ्या चुका मोठ्या मनानं पदरात घ्या.
वय वय, तेवढंच राहिलंय आता. तुम्ही शिकलेल्या सुधारलेल्या माणसांना चुका करायच्या, आम्ही अडाणी म्हणून रानटी ठरलेल्या माणसांना त्या पदरात घ्यायच्या. नाही नाही, मला नाही जमायचं ते.
नाना, त्यांना कशा पायी दोष देता हो? मुलीचा बाप तर अडलेलाच असतो अशा वेळेस. पण ह्याईले काय झालं होतं तुम्हासनी सांगायला? आता विचारा त्याला, काय करणार आहे ह्यो हिचं?
काय करणार श्री?
घटस्फोट घेणार आहे मी तिच्यापासनं.
काय?
बघा नाना, ह्यो असला नवरा शोधला माझ्या पायी. का मराठीच्या पोरी काय वाटेवर पडल्या? आज तिला काडीमोड देऊन माझ्याशी लगीन करतो, उद्या तिसरी गावली की मला काडीमोड देशील आणि तिच्याशी लगीन करशील. आणि या काडीमोड दिलेल्या पोरीने काय करावं? जो घावा की दुकान मांडून बसावं जगाच्या बाजारामध्ये. नाना, एक तर बोलले म्हणून राग नाही नव आला तुम्हाला. आता आता तिला माझ्या जागी मला तिच्या जागी समजा. पण नाना, तिच्या अक्षाचा सत्यानाश नका करू हो. तुमचे पाय धरतो मी.
उठ उठ सारखं उठ. ऐका ऐका हो तुम्ही बी, हे तुमचं इलायती शिक्षण आणि हे आमचं अडाणी शिक्षण, हाय का फरक? माझ्या घरात लहानाची मोठी झाली आहे ती. गावापासून लग्नाची आशा धरून होती. माझा नवरा नोकरदार आहे, माझा नवरा शिकलेला आहे असं समजायला सांगत होती. पण मन मारलं तिने स्वतःच. कोणापायी? हिच्या पायी. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं? खोटं बोलायला शिकवलं, खोटं वागायला शिकवलं. हिलाच नाही त्यांचा पोरगा बी बिघडवून टाकला. कीड लावा समजा जगाला गोळ्या करून ठार मारली पाहिजे अशी सुधारलेली माणसं.
अर्धा तिला आपले रीत भात शिकली. आणि तुम्ही शामराव, तुमची नोकरी सोडून द्या आणि चला निमगावला. नांगरच येतो तुमच्या हातात.
ते नांगर धरू द्या नंतर, पहिले हिचा हात धरा म्हणाव.
जमणार नाही माझ्या तिच्याशी.
हे लात घालीन कंबरड्यात, चला हात धर तिचा.
नमस्कार.
बघा किती मोठं मन आहे त्या पोरीच. अरे किती मी झालं तरी हा मराठ्यांचा देश आहे, मर्दाच्या मनगटाचा देश आहे. कशाला तुमची सुधारणा, कशाला हवी ती कीड?
आयुष्याचं वाटोळ व्हायची वेळ आली.
या या या
या काय कॉलेजात जायची सोय नाही ठेवली तुम्ही आमची.
काय रे?
काय समध्या पोरी संपल्या वाटतं कॉलेजातल्या.
कॉलेजमधून रेस्टिकेट करणार आहेत आम्हाला.
तिथं काय उपद्व्याप करून ठेवला आणखी?
उपद्व्याप कसला? यांनी आमच्या प्रिन्सिपलांना जाऊन सांगितलं की यांची वर्तणूक चांगली नाही म्हणून.
<laughs> मग बेस झालं की.
काय बेस झालं, आता पुढे काय करायचं?
ना ना, यांना बी घेऊन चला की संगत निमगावले.
लगीन करतेस का तू याच्याशी? अंगाशी. <laughs> हो नवीन जावई, पाय पडा, पाय पड.
हा
हा चला आता आपापल्या जोडीदाराचं नाव उखाण्यात घ्या. पहिलं कोण घेते?
सारदा.
हा सारदा घे.
हा घ्या सुनबाई, नाव घ्या.
ऐका बर का, चंदनाच्या पाटावर रेशमाचा रुमाल. ना ना, ऐका बर का, चंदनाच्या पाटावर रेशमाचा रुमाल.
ऐकतोय.
वसंतराव संकट असताना कशाला पाहिजे हमाल?
आता कोण? हा तुम्ही उत्तर द्या.
बर, ऐका बर का, विटार विटा 100 विटा. बाबा विटार विटा 100 विटा. शारदाचं नाव घेतो, तुम्ही आता सुट्टा.
सुद्धा काय सांगतो आणि सुनबाई नाव घ्यायचं.
हा ताई नाव घे बर का.
शामरावांनी वाजवला पावा, शामरावांनी वाजवला पावा, आम्ही जातो निमगावा, आमचा रामराम घ्या.
राम राम.